मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण थांबवा, अन्यथा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, मराठा आंदोलक shailesh deshmukh यांचा इशारा. मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण थांबविण्यात यावं, अन्यथा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा shailesh deshmukh आणि इतरांनी शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता दिलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा सोळा सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केलंय. परंतु त्यांच्याकडे कोणीही राजकीय नेता फिरकत नसल्याने तसेच त्यांची तब्येत खराब होत असल्याने मराठा समाजाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी shailesh deshmukh, सोपान तिरोखे, कृष्णा पडूळ, बाबा उगले यांच्यासह अनेकांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधून सरकारला कडक इशारा दिलाय. सरकारने मराठा समाजाचे आंदोलन दडपण्यासाठी ओबीसीच्या आंदोलनकर्त्यांना देखील आणून बसवल्याचा गंभीर आरोप मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलाय.
सोळा तारखेपासून मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. सत्ताधारी आणि विरोधक हे कोणीही त्या ठिकाणी फिरकायला तयार नाही. त्यातल्या त्यात ओ-, काही ओबीसी यांना आमच्या बोकांडीवर बसवण्याचं काम या राजकीय लोकांनी काही केलंय. फक्त मराठा समाजाचा वातावरण ढवळून जा, त्यांना आरक्षण मिळावं नाही या उद्देशाने काही लोकांना त्या, त्या गावामध्ये आणून बसवलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी कोणी राजकीय न-, नेता कोणी यायला तयार नाहीये. ते सर्वप्रथम त्या राजकीय लोकांचा आम्ही या ठिकाणी सर्व मराठा समाज, सकल मराठा समाज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. लवकरात लवकर मनोज दादा जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य न झाल्या नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसाचा अल्टिमेटम आम्ही दिलेला आहे. या दोन दिवसामध्ये जर का मागण्या मान्य केल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
मनोज दादा सोळा तारखेला रात्री उपोषणाला बसले आहे, तरी सरकारच्या विनंती आहे, त्यांनी या वर्षात सहा अमर उपोषण झाले आहे, तरी त्याची प्रकृती त्याला आज साथ देत नाही, तरी तुम्ही त्यांचा अंत बघू नका. त्याच्या समाज हा एकवटला आहे त्याच्यासोबत. तुम्ही जर त्याच्या भावनेशी खेळत असाल तर समाज तुम्हाला कदापि माफ करणार नाही. तुम्ही तुमच्या गेंदडीच्या काटे काताळे असणारे तुम्ही सरकार, तुम्हाला मराठा कुणबी एकच आहे हे दोन हजारचा जी आर तुम्हाला सांगतो, तरी तुम्ही मराठाला आरक्षण द्यायचा का हे हेतू पुरस्कार टाळता? कारण तुम्ही हे राजकारण नका खेळू. मराठा समाजाला स्पष्ट भूमिकेला तळागाळापर्यंत समजत आहे, तरी तुम्हाला विनंती आहे तात्काळ तुम्ही आम्हाला आरक्षण द्या आणि मोकळे करा. आणि नंतर म्हणू नका समाज मराठा समाज राजकारणात जातोय, राजकारणासाठी करतो. हा मनोजदादाचा हे कोणताही हे हेतू पुरस्कार नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मनोजदादांना त्याचा आमच्या लेकरा बाळासाठी जो का प्राण त्या उपोषणाच्या माध्यमातून दाखवून देत आहे, तरी तुम्ही याचे लास्टचा चान्स आहे तुम्हाला, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या आणि तुमचं राजकारण तुम्हाला लक लाभो, ही सर्व मराठा समाजाच्या विनंती आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर मनोजदादाच्या मागण्या मान्य करा. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलो आहे. आज आम्ही एक मनोजदादाच्या पूर्ण मागण्या मान्य करा आणि उद्या आम्ही जालना बंदची हाक मराठा समाजाच्या वतीने जालना समाजाच्या वतीने दिलेली आहे. तरी उद्या संपूर्ण जालन्यातील व्यापारी वर्ग यांनी सर्वांनी आम्हाला प्रतिसाद देऊन जालना बंद ठेवा ही आमची विनंती आहे.
गरजवंत मराठा समाजाचं आरक्षणाविषयी लढा सुरू आहे आणि आता चौदावा महिना लागला आहे आणि यांचा चौदा वर्षाचा हा समाजाचा समाजाचं वनवास संपत आलेला आहे आणि ह्या वनवासाचा शेवट इतका चांगला व्हावा हे तुमच्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो की एकमेकाच्या अंगावर पेड आंदोलनं घालून वातावरण दूषित करण्यापेक्षा गोरगरिबाला आरक्षण देऊन ह्या समाजामध्ये सन् सन्मान देण्याचं काम समाजाने करावं. आतापर्यंत मराठा समाजाला एकही नेता चांगला मिळाला नव्हता. आता अतिशय हिऱ्यावानी, अतिशय चांगला असा निस्वार्थी आणि चंद्राला सुद्धा डाग असेल पण आमच्या मनोजदादाला कसल्याही प्रकारचा डाग नाही असं धुतल्या तांदळासारखं नेतृत्व आमच्या समाजाला मिळालेलं आहे आणि ह्या नेतृत्वाला जपण्याचं काम आम्ही सैनिक करीत आहोत. आणि तब्येतीकडं सरकारनं लक्ष देऊन सहा दिवसापासून अन्न पाणी न घेतलेल्या व्यक्तीकडं जातीनं लक्ष देऊन हे उपोषण सोडवावं आणि मागण्या मान्य करून आमच्या समाजाला खूप दिवसापासून असलेला लढायला ही मान्यता द्यावी अशी मी आपल्या माध्यमातून समाज बांधवाच्या भावना तुमच्यापर्यंत कळवतो आणि सगळे सरकारकडे आता लक्ष जाईल, सरकारचं लक्ष आमच्याकडे जाईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.